जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel. दोन हजार चोवीसची सार्वत्रिक निवडणूक आणि दलित समाजाचा अस्तित्वाचा प्रश्न. दलित समाजाला वेठीस धरून दलित पक्षांची नेत्यांची सार्वत्रिक निवडणुकीत उमेदवारी जागेसाठी इतर पक्षांकडे करावा लागणारा लाळघोटेपणा पाहून कीव येते. दोन हजार चोवीसची सार्वत्रिक निवडणूक ही शेवटची निवडणूक ठरेल ही भीती भाजप खासदार अनंत हेगडे यांनी खरी ठरवली आहे. देशाचे सध्याचे संविधान नष्ट करून मोदी युगात नवे संविधान लिहिले जावे, असे मोदींच्या अवतीभवतीचे खास लोक बोलत असतात. लोकशाहीचा गाभा, लोकशाहीचा आधार, लोकशाहीचा बुरुज, लोकशाहीची तटबंदी, लोकशाहीची ढाल तलवार म्हणजेच भारताचे संविधान. त्या संविधानाचा खून करण्याची तयारी सुरू आहे व त्यासाठी चारशे मारेकरी तयार केले जात आहेत. भाजपचा चारशे पारचा नारा ही संविधानाच्या हत्येची तयारी आहे. याचे गांभीर्य मराठा समाजाला नाही, कारण ते शेती, उद्योग, बँका, कारखानदारीमुळे सक्षम आहे. जैन समाज सक्षम व एकत्र आहे. मुस्लिम समाज कट्टर आहे. शीख, पारशी, ख्रिश्चन संघटित आहेत, एकत्रित नाहीत फक्त दलित समाज. आणि जर भारतीय संविधानाने बदललेले दलितांचे अस्तित्व, त्यांचे मूलभूत अधिकार, स्वातंत्र्य, शैक्षणिक सुविधा, आरक्षण सारच संपणार आहे आणि पुन्हा गुलामी लादली जाणार आहे. हे सत्य आणि वास्तव असताना मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने अनेक दलितांचे पक्ष काढून समाजाला विस्कळीत करण्याचे काम हे दलित लाळघोटे नेते पुढारी करत असून प्रस्थापितांच्या दावणीला समाजाला बांधून समाजाची घोर फसवणूक करत आपली रोजीरोटी कशी चालेल याची काळजी ते घेताना दिसतात. या दलित नेत्यांना समाजात ऐक्य निर्माण करावयाचं नाही आणि त्यांना एकत्र यावयाचं नाही आणि याचा परिणाम उघड्या डोळ्यांनी दलितांना पाहायला मिळतोय. पण गुलामीची सवय लागलेली असताना कुणीही बंड करत नाही. दलित समाजात संघटित ऐक्य नसल्याने कुणीही यावे आणि मारून जावे, अत्याचार करावा, हत्या करावी, स्त्रियांची अब्रू लुटावी आणि निष्कलंक कायद्याच्या कचाट्यातून मुक्त व्हावे ही अवस्था आम्ही एकत्र न येता स्वतःच करून घेतलेली आहे. जर खरंच आपल्या दलित समाजाचे अस्तित्व टिकवून ठेवायचे असेल तर आपल्यालाच एका निळ्या झेंड्याखाली एकत्र येऊन लाळघोट्या आणि महा समाज विकणाऱ्या दलित विविध पक्षीय नेत्यांना बाजूला सारून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिप्रेत असलेला आणि त्यांनी मागणी केलेला स्वतंत्र मतदारसंघाच्या मागणीस जोर धरला पाहिजे, तरच आपले संघटित अस्तित्व अबाधित राहील. त्यामुळे दोन हजार चोवीसची ही सार्वत्रिक निवडणूक दलित समाज, विविध दलित पक्षीय नेते यांच्या अस्तित्वाची लढाई असून आज आपण ऐक्य करून संघटित नाही झालो तर पुन्हा गुलामगिरी अटळ आहे. दलित समाज जागा हो, ऐक्य करून संविधान रक्षणाचा धागा हो.
लेखक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तर. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.